महिलांच्या आरोग्याची काळजी घेणारं तसंच अहमदनगर जिल्ह्यातील पहिली आणि एकमेव जागतिक दर्जाची अत्याधुनिक 3D laparoscopic machine असणारं पंडित हॉस्पिटल स्वर्गीय डॉक्टर सविता पंडित यांच्या स्मरणार्थ आयोजित करत आहे आरोग्य शिबिर, अगदी सवलतीच्या दरामध्ये, 27, 28, 29 जानेवारी रोजी.
या शिबिरात सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, गर्भाशयाच्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे कुटुंब नियोजन, गर्भाशय व स्तनाचे कॅन्सर निदान व उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध असतील. अधिक माहिती आणि नोंदणीकरता संपर्क करा पंडित हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम, सौरभ नगर, नगर पाथर्डी रोड, भिंगार हायस्कूल जवळ, अहमदनगर. कॉल 9146444319.
बाळ जन्माला येतं तेव्हा फक्त बाळाचा नाही, आईचाही जन्म होतो. म्हणूनच बाळंतपणात आई आणि बाळाची योग्य काळजी घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी पंडित हॉस्पिटल सज्ज आहे.
इथे मिळवा सर्व प्रकारच्या sonography, anomaly scan 3D, 4D sonography, colour Doppler, obstetric Doppler, polycolour study, breast with elastography सवलतीच्या दरात उपलब्ध. Pandit hospital and maternity home, Nagar Pathardi road, Bhingar.
नगरमधील एकमेव दुर्बिणीद्वारे गर्भाशयाच्या कॅन्सरवर ऑपरेशन करणारे सेंटर पंडित हॉस्पिटल स्वर्गीय डॉक्टर सविता पंडित यांच्या स्मरणार्थ आयोजित करत आहे आरोग्य शिबिर, अगदी सवलतीच्या दरामध्ये, 27, 28, 29 जानेवारी रोजी.
या शिबिरात फायब्रॉइड गर्भाशय ऑपरेशन, लॅप्रोस्कोपिक कॅन्सर सर्जरी, गर्भनलिका आणि गर्भपिशवी सर्जरी, वंध्यत्व निवारण सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरी यासारख्या शस्त्रक्रिया तसंच स्त्री रोगांचे उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध असतील.
अधिक माहिती आणि नोंदणीकरता संपर्क करा पंडित हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम, सौरभ नगर, नगर पाथर्डी रोड, भिंगार हायस्कूल जवळ, अहमदनगर. कॉल 9146444319.
पंडित हॉस्पिटल घेऊन आले आहेत महिलांच्या आरोग्यासाठी सवलती दरात आरोग्य शिबिर.
27, 28 आणि 29 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 5 वाजता लॅप्रोस्कोपी सर्जरीवर 50% सूट.
सर्वांची काळजी घेणाऱ्या महिलांची काळजी घेऊया.
आजच पंडित हॉस्पिटल अँड मॅटर्निटी होम मध्ये नाव नोंदणी करूया. पंडित हॉस्पिटल, सौरभ नगर, नगर पाथर्डी रोड, भिंगार हायस्कूल जवळ, भिंगार.
नगरमधील एकमेव दुर्बिणीद्वारे गर्भाशयाच्या कॅन्सरवर ऑपरेशन करणारे सेंटर.